सोनू.
आहे. जिवंत नाही म्हणाली, मरून नाही पडली इथे.
काऊन वर्षी उलट बोलतेस मा? मी कामावर गेलो ना, कामावरून तुझी आठवण आली. काम मला करमलं नाही, तुझी आठवण आली, कामावरूनच मी आलो.
लाज नाही वाटली या भिकारीच्या अवतारात इथपर्यंत यायला? हे काय अंगात घालून आली काय? आणि हे काय? हा? हे काय? माझ्या तर मान प्रतिष्ठा काय हे माहित आहे ना?
कामावरूनच आलो मा मी. काऊन उलट बोलून राहिली तू अशी? का केलं मी ना असा गुन्हा? आलो तर.
काहीतरी गुन्हा? हे काय? काय हे? काय अंगात? हे काय?
कामावरचेच कपडे आहेत मा.
मी आता सरकारी दवाखान्यामध्ये नोकरी करते हे माहित आहे ना?
हो.
माझी उंचावलेली प्रतिष्ठा तुम्ही खाली पाहून राहिले.
नाही मा.
लाज वाटली नाही तुम्हाला? शरम वाटली नाही इथपर्यंत यायला अवतारात? म्हणजे बाप बाप नाही, लाज वाटायला लागली मला आज.
सोनू, माझी लाज काढलीस आज, शरम काढलीस. का गुन्हा केला हो मी ना? का गुन्हा केला मा? एवढीच होती 2 वर्षाची, कडी खाली घेऊन जाऊ शेतात, उन्हातान्हात काम करू, झाडाला पाळणा बांधो, हलवत जाओ, काम करत जाओ. कास्तकार म्हणे राणेश्वरा अरे दादा म्हणे आपल्या लेकराकडे पाय, काम कमी झालं तरी परवा नाही. मालक बिचारा पैसे देत जाते, ते अशीच लगाले लावले हो. तुम्ही एवढं शिक्षण शिकवलं आणि तुला माई आज लाज काढली, शरम काढली.
बस, बंद करे शहाणपणाचे धडे. चांगलीच मी कॉलेजमध्ये शिकून आहे म्हणाली, समजले?
चुकलो सोनू, चुकलो मी. तुला पिचकून मारलं असतं लहानपणी, तुझी आई मेली तेव्हा पिचकून मारलं असतं तर पाप नसतं झालं. पण का करू मी आता? नाही येणार तुझ्या घरी,
बस. हे बघा, आलेत ते आलेत. चला निघा, चला निघा घरातून. माझ्या क्वार्टरजवळ यायचं काम नाही, समजलं?
नाही येणार,
आणि हो, जाता जाता एक लक्षात घ्या, मी तुमची मुलगी आहे असं या कोणत्याही क्वार्टर मधल्या व्यक्तींना मग तुम्ही सांगितलं ना तर सोनू तुमची मुलगी आहे विसरून जाईल. चला निघा. आले भिकारी ते धडबरते कुठे.
नाही येणार सोनू. तुझा चेहरा नाही पाहणार, नाही येणार तुझ्या काठावर.
चला निघा, निघा इथून. खबरदार तरी भिकारी कुठले आले तिथे भीक मागायला.
चुकलो रे मी, चुकलो. पिचकून मारले सर पाप नसतं झालं. सोनू नाही येणार तुझ्या घरी, नको ये म्हणतो नाही येणार. आज या म्हाताऱ्या बाबाची ओळख नाही केली मी. का कमी केला तुले? तुले शिशीनं दूध पाजलं हो, जेवण चालू दिलं, एवढी केली, जेवण चालू चालू दूध पाजू पाजू ओळखी नाही केली त्या गरीबाची. लाज शरम काढली. ठीक आहे, नाही येणार. कोण आहे माझ्या या जमान्यात आहे म्हटलं माझी मुलगी तर का ना मुलगा तर का? नाही नाही, घरातून धक्के मारून काढलंस, नाही येणार. तुझा चेहरा नाही पाहणार. तू माय मैत्रिणी नको येतो आता, नाही पाहणार. जातो कुठे आत्महत्या करून टाकीन आपले. कुठे जाऊ दे, कुठं नाही आता नाही.
नाही कुणाचा, नाही कुणाचा सहारा मला, नाही कुणाचा सहारा मला, द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, नाही कुणाचा सहारा मला, द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, नाही कुणाचा सहारा.
ओ द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, नाही कुणाचा सहारा मला. द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, नाही कुणाचा सहारा मला.
फुटले नसीब वाटते मना, फुटले नसीब वाटते मना, द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मना, द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मना.
द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मला. द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मला.
नाही कुणाचा सहारा मला, नाही कुणाचा सहारा मला, द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मला, द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मला.
ओ द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मला. द्वारी कुणाच्या जाऊ कसा मी, फुटले नसीब वाटते मला.
माझी मीटिंग संपली. मीटिंग संपवून मी गाडीने माझ्या क्वार्टरवर आलो. गेटच्या समोर गाडी ठेवली, पण एक म्हातारा माझ्या गेटच्या समोर रडून राहिला. चला, आपण विचारपूस केल्या पाहिजे, कारण होऊ शकते बिचाऱ्याची तब्येत वगैरे कधी खराब असेल. आवाज देऊन पाहतो, का कशाला रडून राहिले, आवाज देऊन पाहतो. अहो काकाजी, बाबाजी, इकडे या, इकडे. मी मगांपासून पाहून राहिलो तुमच्याकडे, तुम्ही माझ्या गेटच्या समोर रडून राहिल्या, काय कारण आहे बा?
का सांगू बाबा?
हो, काय कारण आहे?
का करू कोणाला सांगून, माझ्या नसीबच फुटके असतील.
भोगावं लागन मला, भोगावं लागन.
अरे पण झालं काय मला हे सांगा, तुमची काय तब्येत बरोबर नाही आहे का?
तब्येत ठीक आहे साहेब.
तुम्हाला काय भूक लागली का?
नाही बाबांना भूक नाही लागली.
तुम्हाला काय पैसे वगैरे पाहिजेत का?
का करू पैशाचं, पैशानं पेटायचं आहे का मला?
तर मग रडण्याला कारण काय आहे? ते बी तुम्ही माझ्या गेटच्या समोर, दरवाजाच्या समोर.
होती एक मुलगी माझी आहे म्हणलं, मुलगाचं का ना मुलगीचं का, या PHC दवाखान्यामध्ये ड्युटी लागली. एवढीच होती, 2 महिने 2 वर्षाची. आई मरण पावली तिची, माझी पत्नी मरण पावली. आईचं सुख नाही पाहिलं म्हणलं बा मुलीनं. मी उन्हात तानात कष्ट केले, शाळेत कामावर जाओ, खडी खांदी न्यावं, पाळणा बांधो, हलवत जाओ, काम करत जाओ. असं करता करता ड्युटी लागली या PHC दवाखान्यामध्ये. 2 महिन्याचा जमाना झाला, आली नाही. बाबा म्हणे रविवारच्या रविवारी येईल, पैसे पाठवील. आली नाही म्हणून भेटीसाठी कामावरूनच आलो साहेब मी.
तुमच्या मुलीच्या?
मुलीच्या.
बरोबर.
कामावरून आलो, मुलगी बाहेर आली. कोण भिकारी आहे या म्हणजे, लाज नाही लागत, शरम नाही लागत म्हणते, धक्के मार मारून गेटच्या बाहेर काढलं.
तुमच्या मुलीने तुम्हाला बाहेर काढलं? मला हे सांगा, काय नाव आहे तुमच्या मुलीचा?
सोनू नाव आहे.
सोनू?
हो.
ओ सोनू तर माझी पत्नी आहे.
कशी कशी
आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केला.
बेस केल्या, असंच करावं यासाठी शिकवते तुम्हाला. माय बाप म्हणतात घराच्या बाहेर काढलं, नर्स झाली, आता डॉक्टरी झाली म्हणलं मुलगी खुशीमध्ये होतो. पण 2 महिन्यात जमाना झाला, आली नाही म्हणून पुन्हा मी येऊन पाहिलं दवाखान्यात. अशा कपड्यांना अशा अवस्थेत आल्या म्हणे, लाज नाही लागत, शरम नाही लागत, धक्के मारू मारू काढलं. निघून आपली आत्महत्या करायला कोणी नाही दादा माझं का.
नाही काकाजी, आत्महत्या करायची आणि कुठे जायचं नाही. मी आहो ना, तुम्ही माझ्या वडिलाप्रमाणे ठीक आहे. तुमच्या पोरीने जरी तुम्हाला धक्कावून बाहेर काढलं पण तुम्ही कुठं जायचं नाही, आत्महत्या करायची नाही. आपण का करू, आपण आपल्याच घरी राहून इथं मग तुमच्यासाठी मी छानपैकी ड्रेस घेऊन येतो, सिटीत जातो, ड्रेस घेऊन येतो, आंघोळ वगैरे करा, जेवण करा, तुम्ही इथंच राहा, कुठं जायची काही गरज नाही.
साहेब, जिले जन्म दिला, जिचं एवढं केलं, 2 महिन्यात 2 वर्षाची असताना एवढीशाची एवढी केली, आणि माझी स्वतःची मुलगी जन्म दिला तिला, उद्या झाडे कष्ट केले तर मुलगी बेईमान झाली स्वतःची. तुम्ही कुठवरी कराल बघा साहेब.
जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका, तुम्ही माझ्या वडिलाप्रमाणे आहात. अहो मी पोचून टाकेन तुम्हाला, काही हिंमत नको करा, तुम्ही जा नको आणि कुठं काही आत्महत्या करायची गरज नाही. आपण इथंच राहायचं आपण, ठीक आहे? काही टेन्शन नको घ्या तुम्ही, कुठं जायचं नाही.
का करू साहेब?
कोणाशी एवढे जोरात जोरात बोलताय आपण?
काय झाला?
एका भिकारीशी बोलताय? तुम्हाला मी स्पष्ट बजावून सांगितलं होतं की आपल्या क्वार्टरच्या भोवताली भिकाऱ्यांना फिरकू द्यायचं नाही म्हणून, आणि तुम्ही चक्क या भिकाऱ्याला दारात घेतला. का वागलात आपण? का मी जाब विचारते, का तुम्ही घेतलं दारात त्याला?
सोनू, खरंच सांगतो, यांना ओळखच नाही का?
मी असले भिकाऱ्यांना ओळखत नाही, समजलं?
खरंच नाही ओळखत तू?
मी ओळखत नाही.
ठीक आहे, तुला माझ्या प्रेमाची शपथ, तू यांना ओळखतस किंवा नाही?
काय म्हणाला?
खरंच सांग, तुला माझ्या प्रेमाची शपथ.
राज, तुम्ही तुमच्या प्रेमाची शपथ घातलीत ना, म्हणून हो, खरंच सांगते, हा भिकाऱ्याच्या अवतारात आलेला धर्मधनी बापच आहे माझा.
शाबास, वा सोनू वा. का ज्या माणसाने तुला जन्म दिला, लहानाचा मोठा केलं, बिचाऱ्याने काबड कष्ट केलं, तुला ड्युटीवर लावून आज तू त्याला स्वतःच्या वडिलाला ओळखत नाही तू. ठीक आहे, तू तुझ्या वडिलांना ओळखस, कारण तुला ड्युटीचा गर्व आला, पैशाचा घमंड आला. समजा कदाचित माझे वडील जर आले तर,
वडील,
याच्यानंतर माझे वडील आले तर मग काय करशील तू?
तुमचे वडील आले तर
हो,
ह्याच्या कुठे मोठा कांड घडवेन, समजलं? याच्यापेक्षा मोठा कांड घडवेन.
बराबर आहे, याच्यापेक्षा मोठा कांड घडवशील आहे ना, बरोबर आहे ना?
हो.
ठीक आहे, आता हे तुझे वडील नाही, हे माझे वडील आहे. मी यांच्या बरोबर राहणं पसंत करीन, पण तुझ्या बरोबर राहते ना आजपासून. उद्याचा मग हे सांग, तू स्वतःच्या वडिलाला ओळखत नाही, माझ्या वडिलाला ओळखत नाही. उद्या कदाचित माझ्या आज साधारण MBBS doctor आहो, आणि उद्या जर तुला MD doctor भेटला तर मग तू मला सोडशील ना?
इम्पॉसिबल राज,
नाही पॉसिबल आहे. हे पॉसिबल आहे, ह्यासाठी पॉसिबल आहे की तुला तुझ्या ड्युटीचा गर्व आला, तुला पैशाचा घमंड आला, म्हणून तुझा माझा जमू शकत नाही. हे तुझे वडील नसून हे माझे वडील आहेत. मी यांच्या बरोबर राहतो, पण मी तुझ्या बरोबर राहत नाही. तुझा माझा रिश्ता आजपासून खतम. तू माझी पत्नी नाही, मी तुझ्या पती नाही.
राज,
आपण दुसऱ्या काठावर जाऊन किराणा काठावर घेऊन आपण दुसऱ्या काठावर राहू.
I understand Raj, please मला समजून घ्या राज. मी तुमच्यावर प्रेम केले आणि तुम्ही माझ्या प्रेमाला तडा देऊन जाताय.
तुझ्या बरोबर माझा संबंध आता काही राहिले नाही. You can go immediately.
Raj, कुठे जाऊ मी, कुठे जाऊ?
आपण जाऊ आपल्या काठावर.
मी माझं घरदार सोडून आला आणि तुम्ही एकदम नकोशी झाले तुम्हाला.
एकदा नाही म्हटलं ना, चल चला.
छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया.
छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया, ओ मैंने तुझको ये दिल दे दिया.
प्यार मैंने तुझसे है किया, प्यार मैंने तुझसे है किया, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया.
ओ प्यार मैंने तुझसे है किया, प्यार मैंने तुझसे है किया, मैंने तुझको ये दिल दे दिया, ओ मैंने तुझको ये दिल दे दिया.
ओ पिया, ओ पिया, ओ पिया, ओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया.
ओ छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया, ओ मैंने तुझको ये दिल दे दिया.
अरे जा बेवफा जा, जा बेवफा जा, तुझसे प्यार नहीं करना. अरे जा बेवफा जा, तुझसे प्यार नहीं करना.
ओ जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, अरे जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना.
अरे तन्हाई में जी लेंगे, तन्हाई में मर लेंगे, और तन्हा मरना. जा बेवफा जा, तुझसे प्यार नहीं करना. अरे जा बेवफा जा, तुझसे प्यार नहीं.
ओ तन्हाई में जी लेंगे, तन्हाई में मरेंगे, और तन्हा मरना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, अरे जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना.
मुलगा म्हणे माझा, बाबा PHC दवाखान्यात ये जा. आणि मी आलो पोराची भेट घ्यासाठी. काय करून राहिला माझा मुलगा बघा, एका तरुण पोरीला मारून राहिला, तिची बेइज्जत करून राहिला, तिची छेडखानी करून राहिला. डॉक्टर बिघडला बिघडला.
अरे, अशा माणसाले खरंच मारलं पाहिजे आणि याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. याले माय बहिणीची ओळख नाहीये. हा नालायक, हा मूर्ख डॉक्टर माझ्या घरी जन्माले आला. अरे, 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 ह्या मी कधी विचार नव्हता केला की माझा पोरगा डॉक्टर झाल्याच्या बाद बिघडून जाईल आणि माय बहिणीची छेडखानी करल. राज, हे राज!
बाबूजी.
पाया नको लागू.
केव्हा आले जी तुम्ही?
तू माणूस नाही, तू हैवान आहेस.
केव्हा आले जी?
तू सैतान आहेस मूर्खा. अरे, अरे, तुले किती चांगलं शिक्षण दिलं रे मी. या लोकांची सेवा करजो. रात्र दिवस कोणी बी तुझ्या दरवाजात आलं तर उठजो आणि त्यांना वाचवजो, मरू नको देजो. चांगलं शिक्षण दिलं आणि तू इकडे येऊन कोणतं शिक्षण करून राहिलास? काय करून राहिला? माणसासारखा माणूस, तुले माय बहिणीची ओळख नाही, तुले कोण्या बाईची ओळख नाही, त्या तरुण पोरीला मारून राहिला, तिच्या अंगावर धावून राहिला, तिची बेइज्जत करून राहिला. मूर्खा, तू डॉक्टर आहेस का रे तू?
बाबूजी.
शरम नाही वाटत?
बाबूजी.
काय झालं?
अजी, हे दुसरी मुलगी कोणी नाही आहे.
कोण आहे?
ही माझी धर्मपत्नी आहे.
तुझी बायको आहे?
हो बाबूजी, आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केलो.
कोर्ट मॅरेज केला?
हो जी.
लग्न केले?
हो बाबूजी.
तुझा बाप मेला होता का रे? हा? मूर्खवा, अबे एवढं मोठं शिक्षण शिकता या मायबापाच्या भरोशावर. हे मायबाप एक एक पैसा जमा करून तुम्हाला शिकवते रे मूर्खवा. एक इच्छा असते मायबापाची, आपल्या मुलाचं लग्न करीन, चार अक्षता आपल्या मुलाच्या डोक्यावर टाकीन. प्रत्येक मायबापाची इच्छा असते.